खैरे, सुशील लोखंडे,
तर हॅलो गाय, सलाम, नमस्ते, केम छो, कसं का? तर राम राम म्हणजे मित्रांनो, तुमचा आवडता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा तुमच्याकडे एक नवीन धमाकेदार Vlog आहे. मित्रांनो, आज आपल्या गावाची मॅच आहे, म्हणजे आपल्या गावकी गावकीमध्ये मॅच आहे. तर आज आपण तिकडेच चाललो, त्यासाठी मस्त तयारी केली आहे. आणि माझ्या बॅकग्राऊंडला एक हिरो आहे, हिरो बघा तुम्ही हिरो त्याला, म्हणजे त्याच्यामुळे माझ्या चॅनलला जरा ग्रोथ भेटू शकते म्हणून मी त्याला बॅकग्राऊंडला ठेवला आहे. नाही ते राघव काय रे, हाय से हाय से हाय. तर आता आपण जाऊया आपल्या पिचवरती, तिथे सगळी तयारी वगैरे चालू आहे. आपले फिल्डर अर्धे गेलेत पुढे आणि अर्धे माझ्या बॅकग्राऊंडला जेवढे आहेत तेवढे सगळे हिरो. लाईव्ह बना दूंगा, लाईव्ह बना दूंगा. तर हा घोडा येऊ दे, चला. हा इथे विहान शेठ बघा, इथे मागेच आहे आपला विहान भाई. कुठे आहे तुरे? इथे इथे विहान शेठ, इथे विहान शेठ. हा बघा विहान शेठ, टोपी का रे? दिसत नाही बघा. इथे बघ विहान शेठ, हाय कर हाय. अरे हाय कर ना काल्या, हाय तर कर. चला आता आपण जाऊया, सगळेजण गेलेत पुढे. आता आपल्याला जाऊन तिथे तयारी वगैरे करायची, स्पीकर बिकर सगळं लावायचे, पीच बीच व्यवस्थित नीट बनवायचे आणि नंतर मॅचला सुरुवात करायची. आपल्या गावकीने जे कोण कोण जिंकेल त्याच्यासाठी मोठ्या मोठ्या ट्रॉफी आयोजित केल्या आहेत. तर बघूया आजची मॅच कोण जिंकते. तर तुम्ही पण असाच Vlog बघत राहा. आजची मॅच कोण जिंकते. ऍक्च्युली आज एकूण सहा टीम आहेत, म्हणजे A B C D E F अशा सहा टीम आहेत. त्यापैकी कोणती टीम जिंकते माहीत नाही. इथे आपले भाऊ आहेत संजय मोहिते.
हाय हाय Saurabh Hate, हाय हाय.
हा हाय, चला तर जाऊया आपण आपल्या पेजवर. तर मित्रांनो, इथे सगळे आपले फिल्डर्स बसले. Fielder fielder say hi say hi say hi. सगळ्यांनी हाय करा, हाय करा. सॉरी, तर मित्रांनो इथे सगळे प्लेयर्स प्लेयर्स बसले. से हाय से हाय, सगळ्यांनी हाय तर करा. जय भीम, जय भीम, जय भीम. तर इकडे आपले ट्रॉफी वगैरे ठेवलेत. अरे अरे हा, हे आपले अ, अमित इलेव्हन KharGaon, हे आपले स्पॉन्सर आहेत आपले अविनाश खैरे, अंशुमन एलवे. अच्छा मग ठीक आहे, धन्यवाद. तर इथे आपले प्रथम ट्रॉफी आणि इथे द्वितीय ट्रॉफी आणि त्याच्यानंतर उत्कृष्ट फलंदाज, त्याच्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज, त्याच्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. तर मस्त की इथे ट्रॉफी आहेत. बघूया आजचा सामना कोण विजयी होते. सहा टीमांपैकी कोणतरी दोनच मॅच जिंकणार आहेत. ए टॉस के लिए भेजो भाई. दोन टीम आहेत, ते अनिश खैरे आणि विजय मोहिते.
अनिश खैरे आणि विजय मोहिते यांनी टॉस साठी यायचे आणि टॉस उडवले आमचे दोन कॅप्टन गणेश एलवे आणि मंगेश एलवे.
पहिली मॅच.
सुशील एलवे, राघव खैरे, अभय खैरे, सुशील लोखंडे, निखिल एलवे आणि तनिष.
वन टू थ्री.
आणि आपली जागा घ्यायचे आणि जो संघ टॉस विन झाला त्याचं त्याचं नाव इथे सांगायचे. जो संघ टॉस विन झाला त्याचं नाव सांगायचे.
अरे टॉस कोण उडा रहा है लेकिन?
अरे अनिश भाऊ, टॉस केलास का?
अरे इकडे, अरे
उत्कृष्ट क्षेत्ररक्षणाची ट्रॉफी ठेवली आहे. जो बेस्ट कॅच पकडेल त्यासाठी ट्रॉफी आहे.
थांब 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 रे, थांब हाय, थांब.
झोपून बिपून कॅच पकडायची, झोपून बिपून मागील ट्रॉफी भेटणार आहे.
कोण मागणार?
अनिश खैरेची टीम
कोण जिंकले टॉस? कोण जिंकला? तर मित्रांनो, आमची टीम टॉस जिंकली.
प्रत्येक टीमच्या कॅप्टनने इकडे
आता आमचीच पहिली बॅटिंग का बॉलिंग आमचे फिल्डर घेते. आमची टीम पहिले टॉस जिंकली.
पंचांकडे संपर्क साधावा.
आता बघूया आम्ही जिंकतो का हारतो. मला तर वाटतं हारतो आम्ही.
प्रत्येक टीमचे कॅप्टन्स पंचांकडे.
तर बघू आता कसं काय.
अनिश खैरे
तर मित्रांनो, फायनली आता आमची मॅच सुरू झाली. पहिलीच आमची मॅच लागली. तर आपण आलोय फिल्डिंगला बाउंड्रीवरती. हे बाउंड्री झाडं लागलीत ती आणि ते आपले सगळे प्रेक्षक बसलेत आणि ते आपली मॅच चालू आहे. तर चला आपण फिल्डिंग कर. चलो बाय, जाऊया. आपल्या प्लेयरला काहीतरी दुखापत झाली आहे. मॅच चालू झाल्या झाल्या. चला चला, फटाफट फटाफट. विजयभाई आपले कॅप्टन आहेत.
चला, सगळ्या खेळाडूंनी बघून घ्या, कोणा काही दुखापत झाली आहे का?
वन प्लेअर शॉर्ट करून चालू करा. वन प्लेअर शॉर्ट करून चालू करा.
हा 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 किनारे किपर राहू दे ना.
चला भाऊ मागे या तुम्ही, भाऊ मागे या.
विजय मोहिते संघातील कॅप्टन कॅप्टन डाऊन पाय मुरगळल्यामुळे खाली बसले.
त्यांच्यामध्ये ऑलरेडी नऊ आहेत. हो, त्या किपर
जरा
आमच्या कॅप्टनला काय झालं? बापरे.
मला
तसेच आपले कार्यकर्त्यांनी ते लक्ष द्यायचंय.
हाय हाय मी वाचन करीत आहे तरी त्यांच्या
तुमची टीम विजयी झाल्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन, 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 अभिनंदन.
अविनाश खैरे, मंगेश रेल्वेच्या टीम मध्ये अविनाश खैरे, प्रतीक खैरे, काशीनाथ हाटे, काशीनाथ हाटे, आशिष येलवे, धीरज तांबे, जय खैरे आणि कैस कैस कैस. पुन्हा एकदा जयेश
हाय हाय, काय झा काय काय
जयेश येलवेची टीम मयूर खैरे, निलेश खैरे, राजेंद्रजी तांबे,
काय बोला. हो गया अरे आपला मॅच.
हेमंत येलवे.
नेक्स्ट मॅच सुरू होते इथे आपली. टॉस कोण होणार? टॉस कोण होणार आहे?
आता झालेल्या सामन्यामध्ये विजय टीम अडतीस
नाही नाही, आपण आपण ते नाही. मागा काय पाहिजे तुम्हाला?
हरले हरले उलटी अडतीस नाही.
चला, काय पाहिजे?
मौजे खारगाव कोंडील बहुजन ग्रामसेवा समिती आणि महिला मंडळ आनंदवन
बॅटिंग बॅटिंग जयेश एलवेनच्या टीमने बॅटिंग घेतली आणि आपले हे यांच्या टीमनी घेतली बॉलिंग. बॉलिंग जिंकणार ना? जिंकणार ना? जिंकणार ना? नक्की नक्की.
अविनाश पहिला बॉल घेऊन येतोय आणि अतिशय सुंदर फटका मारलेला आहे, परंतु तितकीच गचाळ क्षेत्ररक्षण जय खैरे द्वारा आणि अशा प्रकारे जय जीवन खैरे यांच्याकडून गचाळ क्षेत्ररक्षण आणि त्याचा फायदा घेत कैफने तीन रन घेतलेले आहेत. चला दुसरा बॉल घेऊन येतोय अविनाश. आपल्या संघाची फिल्डिंग जमा करत असताना मयूर लेफ्ट हँड प्लेअर आणि अतिशय सुंदर असा मिडॉनला एक सुंदर फटका मारलेला आहे आणि त्यातून त्यांना दोन धावा मिळणार आहेत. आता तीन बॉल मध्ये तीन बॉल मध्ये भाऊ किती रनांची गरज आहे?
पाच.
पाच रन. आणि हा अतिशय सुंदर फटकार असा आणि जय यांच्याकडून अतिशय सुंदर फिल्डिंग करण्यात आली आहे.
दोन बॉल मध्ये तीन रनांची गरज. पाहूया मंगेश इलेव्हनची टीम जयेश इलेव्हन बरोबर कोणत्या प्रकारचं. पांड्या हा अतिशय सुंदर बल्लेबाज म्हणून ओळखला जातो आणि त्यांच्याकडून मॅच निघण्याची अपेक्षा आहे, परंतु पाहूया जयेश इलेव्हनची टीम कशा प्रकारे क्षेत्ररक्षण करून आपल्या टीमला वाचवत होते. आणि सर्व बाहेर राहावं कृपया मैदानामधून इतर. आणि जबरदस्त यॉर्कर बॉल.
कट आहे, कट आहे रे,
कट नाही अंपायर कडे. भाऊ,
कट आहे रे, बॅटीला बॉल लागतोय ना.
कोणीही बोलू नये कृपया, कृपया मैदानामधून बाहेर यावे. माझ्या कोण येते? आशिष रेल्वे, हाटेजी, राघोजी खैरे, बाहेर या. क- म- मैदानामधून बाहेर या.
ऐकलं ना, ऐकलं नाही, परत बोला, परत बोला.
एक बॉलामध्ये दोन रनांची गरज आहे.
नाही.
एक बॉल दोन रनांची आवश्यकता.
एक एक ओव्हरची मॅच आहे. होता ते पर्याय नाही त्याला काय आता.
एक बॉल दोन रन. जर टाय झाली तर एक ओव्हरची मॅच खेळण्यात येईल त्वरित, त्यामुळे पटापट सामने सुरू करण्यात यावेत. एक बॉल दोन रन आले, परंतु जर टाय झाली, कोणीही बोलू नये. मंगेश आणि शेवटचा बॉल अतिशय सुंदर टाकला तर तो वाचू शकतो आणि मस्त असा बॉल टाकलेला आहे, परंतु तो आणि हा चौकार जाण्याच्या बाउंड्री लाईनच्या बाहेर जात असताना, कव्हर करत असताना तो वाढवण्यात आला, परंतु ही मॅच मंगेश इलेव्हन यांनी जिंकलेली आहे. पांड्या आमचा प्रतीक खैरे हा अतिशय सुंदर अशी आपल्या संघाला विजयी प्राप्त करून दिलेला आहे.
तुम्हाला हारून थोडं दुःख झालं. चांगले खेळलात, काँग्रेस काँग्रेस. जिंकल्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि हारल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
त्याचं सर्वांकडून अभिनंदन करण्यात आहे.
तुम्हाला कसं वाटलंय, कसं वाटलंय तुम्ही जिंकले? जरा थोडंसं मनोगत मनोगत व्यक्त करा.
पुढील संघ
तुम्ही बोलला होता स्टार्टिंगला आम्ही जिंकून दाखवणार आणि जिंकून दाखवलीत. यांच्या डॅश डॅश मध्ये काही दम नव्हता, तुम्ही त्यांचा दम काढून दाखवला. तुम्हाला काय वाटतंय थोडंफार तुमच्या फिल्डर्स बद्दल तरी सांगा.
मला भरपूर काय बोलावं असं वाटतंय, पण सध्या मी आता थकलेलो आहे, त्याच्यामुळे पाणी पितो आणि नंतर
चालेल चालेल, नंतर भेटा. धन्यवाद तुमच्या जिंकल्याबद्दल.
धनंजय मोरे,
आता या टीमची काय तुमची बॅटिंग आहे, बॉलिंग आहे? जिंकणार की हरणार? हा, जिंकलं पाहिजे, जिंकणार ना?
पूर्ण आमची टीम जिंकणार, पूर्ण टीम.
जिंकली पाहिजे, जिंकली पाहिजे.
प्राइज आणणार आम्ही.
अक्षय यांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी या मॅचच्या अंपायर
महेश भाऊ, तुमची टीम जिंकल्याबद्दल, तुमची टीम जिंकल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरा? काय फिल्डर बद्दल काय मनोभाव? फिल्डर फिल्डर सगळ्यांना
सर्व सर्वांसाठी शुभेच्छा.
बाय. टीम जीता है बाय, टीम जीता है. क्या बोला, क्या लगता है टीम जीतने का? हाँ?
Very good game.
जीतने का ही जीतने का, फाइनल भी अपने का भी मारने का है. हाँ? ये तो हार गए, इधर के लोग सब हार गए, तुमको ही फाइनल मारने का है. और मैं भी खुद हार गया हूँ.
आता मला पण एक बॉलिंग द्या काय, मी बरोबर बॉल करतो. तर मित्रांनो, आता हरलेले आहे, हरलेले हरलेले टीमची परत पुन्हा एकदा लागली.
बिस्किट बिस्किट सांगितलं असतं बरं झालं असतं. बिस्किट बिस्किट पार्लाजी बिस्किट.
तर आम्ही हरलो होतो, आम्हाला हरलेल्याचा प्राऊड ऑफ आहे. तर आता आम्हाला परत जिंकायचं आहे. हे आपले म्हणजे कडक खेळणार आहे.
तू फोनवर बोलत जाऊ नको, त्याची सोडतो तू.
ते Vlog Vlog चालू आहे यार,
स्वतः एक पण फील्ड बॉल पकडत
नाही आता पकडणार आहे. तर आता तर आता आपली परत हरले हरलेल्यांची चालू आहे.
काय काय
आता आपण पुन्हा एकदा फिल्डिंगला सज्ज होतोय, बघूया आता तरी जिंकतो का. चलो गाईज, फिल्डिंग पे जाएंगे.
उदय खैरे यांच्याकडून त्या चक्कासाठी वीस रुपयाचं पारितोषिक.
तर आता मित्रांनो आमची बॅटिंग चालू आहे. तर आमचे फिल्डर्स उतरलेत. कडक दिलाय शॉट, इथेच आहे इथेच आहे.
ए दोन धाव, दोन तीन धाव, तीन धाव, ए धाव, तीन धाव, तीन धाव,
अरे वा वा, very
धावा
तीन,
good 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 fielding, good fielding,
धावा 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 धावा, तिसरा घे रे,
ए धाव धाव धाव.
fielding, मस्त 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 मस्त, very good fielding, very good fielding.
एक दे कडकडीत दे जरा, Vlog मध्ये येऊ दे.
एक पॉईंट बारा. ए बारा बारा हुए बारा.
बाहेरून कोणी कृपया बोलू नये.
एक व्हाईट डाला ना, बारा हुए.
दहा रन,
महेर को डाला ना व्हाईट बॉल, एक डाला ना व्हाईट. अरे दूसरा बॉल व्हाईट डाला ना.
हा हा एक डाला रे,
ए स्कोर स्कोर
पाच बॉल दहा रन,
ए बारा.
ए बारा रन बारा सांगतो तुला, बारा करते मी. आउट झाला तीन सहा नऊ आणि आता दोन. व्हाईट नाही पकडला.
बारा रन, बारा रन.
ए बारा बरोबर आहे.
साईड लावा साईड लावा.
मग चार बॉल, चार बॉल,
शॉट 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 ए सिक्स.
कडा कडा, बाउंड्री बाउंड्री, चार आहेत.
ए बरोबर
चार रन,
शाबाश शॉट, शाबाश शॉट.
शाबाज रे संकेत, शाबाज. इस्रायल इस्रायल, शाबाज इस्रायल.
दोन रन, फक्त दोन रन.
ए चार रन ना, दोन रन कुठचे?
ए आतमध्ये हा चौका, आतमध्ये हा चौका आहे, चौका चौका चौका.
ए चार रन आहे. ए चार रन आहे, चार रन आहे.
बंडल या
तर मित्रांनो आता जे खेळत आहेत ते आपल्या गावचे सरपंच आहेत. तर ते आपल्याच टीम मधून खेळत आहेत, आपल्या गावचे सरपंच.
ओव्हर कंप्लीट, एक ओव्हर, एक ओव्हर, सोळा रन.
दिला कडक कडक दिला.
हा सरपंचांकडून
धावा धावा धावा.
तसा आहे. ए सिक्स
नाही सिक्स आहे सिक्स आहे, छक्का आहे छक्का.
फटका, परंतु हेमंत एलवे यांनी त्यांचं तोंड काळ केलेलं आहे.
कडक सरपंचांनी दिला एक छक्का आपला.
सिक्स असेल सिक्स, त्याला विचार एकदा. ए सिक्स सिक्स ना विचार एकदा.
चार रन, चौकार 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 चौकार, अमोल यांचा चौकार.
सरपंच साहेबांनी दिला एक चौकार, कडक असा सुंदर.
चार रन, चार चार. ए, धावा धावा धावा, तीन धावा, तीन तीन धावा.
घ्या तिसरा, घ्या तिसरा, तिसरा, तिसरा.
तीन रन कंप्लीट केलेले आहेत.
तेवीस झाले का संकेत? बरोबर आहे स्कोर.
बरोबर आहे स्कोर, बरोबर आहे, तेवीस झालाय.
दोन बॉल
दोन दोन
तेवीस रन. ए भाऊ थांब थांब, दोन बॉल झालेत ना? दोन बॉल होते, दोन बॉल तेवीस रन.
तेवीस बरोबर आहे.
सुंदर अशी गेंदबाजी.
नो बॉल नो बॉल.
एक बसा गप्पसा गप्पसा, नो नाही, कृपया बाहेरून कोणी बोलू नये.
ए धाव धाव धाव.
अरे तुम्ही नंतर बोला ना, पहिले धाव रन तर घ्या. तीन रन आले असते आता,
चौकार नाही काय
तीन रन आले असते आता ना.
क्रमदान टीमची बघूया.
नाही तर धाव.
आणि हा पहिला बॉल मला वाटतं बोल्ड होता होता वाचले डॉट. एक बॉल सोळा रन, सतरा रन सॉरी.
पाच बॉल सोळा रन.
सुंदर असा फटका, परंतु हा मला वाटतं दोन रन किंवा तीन रन मिळू शकतात.
ए दोनच दोनच धाव दोनच धाव दोनच बस. ए दोनच धाव दे, ए दोनच धाव दे, ए दोन, ए दोनच धाव दे दोन.
चार सहा आणि हा महादेव जाधव तीन रन पूर्ण.
ओय दोनच धाव. तू कशा त्याला स्ट्राईक दे ना,
प्रतीक नाही नाही संकेत प्रतीक
चार चौदा
त्याला स्ट्राईक राहू दे ना.
धावा धावा दोन दोन आणि नाही मारला, अरे संकेतने मारला
नाही मारत. चार चौदा
ए त्याला स्ट्राईक द्यायचं होतं ना.
धावाने तीन रन.
चार चौदा
बाऱ्या कशाला काढला धाव दोन.
आणि अशा प्रकारे मयूरने अतिशय सुंदर कमबॅक करताना आपल्या टीमचा विजयाकरिता
हा तू खेळ तू खेळ.
तीन चौदा.
बोल्ड घेतलेला आहे. आणि भालचंद्र रेल्वे स्ट्रायकर आलेले आहेत. पाहूया तीन बॉल मध्ये सतरा रनांची गरज, सतरा चौदा रनांची आवश्यकता.
त्याला एकवीस रन.
बघूया काय करतात ते.
बघ पाचशे रुपये तयार ठेव.
आणि सुंदर असा फटकार,
ए तीन धाव तीन धाव धाव आता तू धाव. हा
तीन रन तीन रन दोन बॉल अकरा रन दोन सिक्स.
मस्त फिल्डिंग. दोन दोन फक्त दोन रन.
ए संकेत
दोन बॉल मध्ये बारा रनांची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे निर्णय अचूक द्यावेत.
नो बॉल टाकला ना.
यांचे नो बॉल वगैरे एक पण नाही पडले, बघितलं ना, एक पण नाही पडले.
पुढील सामना
ए तो स्ट्राईकला, ए तो स्ट्राईकला थांब. नाही नाही तीन नाही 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 तो स्ट्राईकला ये.
बरोबर.
अंपायर डिसिजन लास्ट डिसिजन आहे.
मारलं कोणी, मारलं कोणी, मारलं कोणी? नाही नाही नाही, दोन दोन.
शॉट दिले ना रन. अरे टच्चे कुठून आणून ठेवले?
संकेत रेल्वे स्ट्राईकवर असतील. मारलं कोणी, मारलं कोणी, मारलं कोणी?
या संकेतने दोन सिक्स मारले ना, हजार रुपयाचं इनाम आहे.
नाही नाही, दोन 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 नाही, सॉरी सॉरी सॉरी, आठ आठ स्ट्राईकवर, आठ आठ स्ट्राईकवर. सामना Umesh eleven versus Anish eleven, तीन तीन ओव्हर.
हे दोन सिक्स ला विजय मोहिते कडून हजार रुपये. दोन सिक्स विजय मोहिते कडून हजार रुपये.
अनेश अनेश दोन सिक्स जर मारले विजय मोहिते कडून हजार रुपये.
संकेत
बॉल जात नाही बॉल.
जर संकेत रेल्वेने दोन सिक्स मारले तर विजय मोदी यांच्याकडून हजार रुपयाचं पारितोषिक.
ए बॉल बॉल जात नाही बाउंड्रीला.
उमेश एलवे कडून पाच हजार रुपये.
कॅच.
Six six
सिक्स.
आणि आता नो बॉल टाकला ना तरी पण पाच हजार रुपये.
नाही रे, जात नाही बॉल, जात नाही, हवा आहे ना, जात नाही.
सुशील लोखंडे. आणि अशा प्रकारे अशा प्रकारे जयेश इलेव्हन ही मॅच जिंकलेले आहेत.
आठ
दुसरा सामना विनिंग टीम मधला हा अमिश खैरे आणि उमेश खैरे, उमेश येलवे याच्यामध्ये होणारा.
ते लहान पोराने घेतले ना, ते माग पडले.
टॉस
ते आणि तुम्ही पण बॉलिंग
अशा
कृपया
टाकलो, बॉल पण गेले.
प्रकारे आम्ही हा सामना हरलेलो आहे, तरी पण आम्हाला खूप आनंद होतोय.
सुशील लोखंडे कृपया करून टॉस.
खेळलो हा, तरी पण आम्हाला आनंद होता. आम्ही खेळलो, हरलो, तर आम्हाला गावातली कुठलीही टीम जिंकली तरी आम्हाला आनंद होणारच आहे, कारण ती ट्रॉफी आपल्या गावातच येणार आहे. त्यामुळे मी हरलो याचं मला असं काही गम वाटत तर नाही, कारण आमची टीम थोडी कमकुवत होती, अशी मजबूत नव्हती बाकीच्यांसारखी, बाकीच्यांची एकदम मजबूत होती. तर मित्रांनो, आपल्या तिकडे मॅचेस चालू आहेत आणि इकडे आपल्या महिला मंडळीचा जेवणाचा कार्यक्रम चालू होता. बघूया आता त्यांचं जेवण कुठपर्यंत आलं आहे, का जेवण जेवायला बसलेत. तर बघूया आता त्यांचा जेवणाचा कार्यक्रम कुठपर्यंत आला, तुम्हाला पण दाखवतो. तर चला जाऊया आपल्या घराच्या इथे. आपल्याला थंडा वगैरे आणला इथे प्यायला. इकडे याच्या हातात दिसतंय दोन दोन बॉटल, एवढ्या सगळ्यांना थंडा पियायचा आहे.
पहले बॉल पे दो रन निकला है. की टीम जीतने के लिए उनको अट्ठाईस रनों की जरूरत है.
काय थंडा पिओ, थंडा पिओ, थंडा पिओ, थंडा पिओ.
Man of the match, man of the match.
Dhananjay More non Striker पर है और एक बॉल डाला है और एक शायद सिक्स हो सकता है और एक सिक्स है.
हा, man of the match. चला सगळ्यांनी थंडा पिऊया आता आणि तुम्हाला भेटूया. चला फोडा विजय भाऊ पटापट.
मॅच होणार आहे ही अट्ठासी मध्ये ओव्हर कंपल्सरी तोपर्यंत फायनल एक एक ओव्हर, सिंगल सिंगल ओव्हर सात फुटबॉल आहे.
तर मित्रांनो, आता सेमीफायनल चालू आहे, तुम्ही बघत असाल ही जे दोन टीम आहेत सेमीफायनलच्या, तर एक फायनलला टीम गेले, त्या फायनलच्या टीमसोबत फायनल मॅच होईल.
नाहीतर मग रद्द करेल लाईव्ह सामने.
आता ह्याच्यातून कोण जिंकेल ते डायरेक्ट फायनल मॅच होईल आणि त्यांना ही आपली ट्रॉफी भेटेल.
हो सगळ्या एक ओव्हर याच्या पुढच्या. ही एक ओव्हरची मॅच असेल, सर्वांनी लक्ष द्यावे.
तर तुम्हाला दाखवतो, ही बघा आपली ट्रॉफी, जवळून बघायची, जवळून बघायची, एकदम जवळून दाखवतो.
मंगेश एल्वे तिकडे केरू पडलेला आहे जोरात.
तिथे कोणतरी पडलं.
केरू म्हणजे मंगेश भाऊनी शॉट मारला आणि दोन रन आहेत, तीन तीन रन, एक बॉल तीन रन. शेवटची एक एक ओव्हरची मॅच असेल, हे सगळ्या खेळाडूंनी लक्ष द्यावे. एक बॉल तीन रन झालेले आहे आणि कैफ दुसऱ्या बॉलसाठी रेडी आणि पांड्याला वाईड. दुसरा बॉल छापा है, छापा कौन सी है?
फायनलचा टॉर्च उडलाय मित्रांनो. फायनल मॅच आहे, फायनल मॅच,
अक्षय खैरे. अक्षय खैरे ने फील्डिंग लिया है और योगेश लोखंडे के कहने पर उन्होंने फील्डिंग लिया है. क्या उनके मकसद है वो कुछ पता नहीं चलता है.
फायनल मॅच आहे, फायनल मॅच. काँग्रेस हा, जीतने का है, जीतने का है, जीतने का है, जीतने का है, फायनल है, जीतने का है.
बॅटिंग.
चलो फायनल मॅच.
अरे अक्षय खैरे ने फील्डिंग लिया है.
अरे तुम्ही पण फायनल आहे, फायनल आहे तुम्ही. काँग्रेस हा, काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस जिंकले पाहिजे, तुमची टीम जिंकली पाहिजे.
टीम कौन सी कौन सी
बायका बघायला नाही, शिव्या घालायला आल्या आहेत.
दोन बॉल दोन पुन्हा खेळून टाकलेला आहे हरीशकडे.
आनंद आनंद, जिंकण्याचा आनंद, जिंकण्याचा आनंद.
फायनल ही पुन्हा एकदा आम्ही सर्व महिलांचं स्वागत करत आहोत.
बायकांच्या हातातून ट्रॉफी द्या, बायकांच्या हातातून ट्रॉफी द्या.
सर्व बायकांचं स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
सर्व बायकांचं स्वागत. इथे मॅच बघायला आल्याबद्दल धन्यवाद. या बसा इथे बसा.
आणि या सर्व बायकांनी आमचा एवढा वेळ आम्ही घालवल्याबद्दल आम्ही त्यांची माफी आणि दिलगिरी व्यक्त करतो. सर्व
अंपायरनी पैसे खाल्लेले त्यांच्याकडनं, अंपायरनी पैसे खाल्लेले.
कसं वाटेल तुम्हाला दुसरं दुसरं कुठला अंपायर?
हा अंपायर, हा अंपायर आहे.
सर्व
पैसे खाल्ले हो तुम्ही? असं काय करता हो?
आता त्यांना विनर, आमचा नो बॉल नाही दिला, आमचा नो बॉल नाही दिला.
दाखवा आता चेहरा मग.
सर्व क्रिकेट कडून
पैसे खाल्ले हो?
ए
उमेश हेलवेजी,
बायकांची एक मॅच होणार आहे, लवकर या लवकर या.
उमेश हेलवेजी एक एक ओव्हरची बायकांची मॅच.
एक ओव्हरची मॅच, एक ओव्हरची मॅच,
नाही नाही, लेडीज लोकांची मॅच घेऊन टाकू.
लेडीज वर्सेस जेंट्स.
आम्हाला उशीर झाल्याबद्दल.
अरे एक ओव्हरची मॅच खेळायला आलेत त्या. अरे एक ओव्हरची खेळू दे ना, फक्त सहा बॉल आहे असं ह्याच्यातच हे गेम हा खेळतायत ते. चल घे. लेडीज बरोबर खेळतात त्या.
थांबा थांबा, खेळू दे खेळू दे. मित्रांनो मॅच वगैरे संपली तर बघत असाल सगळे मॅच बघून घरी जाताना, घरी म्हणजे परत आपल्या इथे येताना सगळेजण येत आहेत. इथून पण येत आहेत अर्धे पब्लिक. तर मित्रांनो फायनली आपल्या आता मॅचेस संपल्यात. आपल्याच गावातली टीम एक विजयी झाली, म्हणजे आपल्या गावागावातच खेळतो आणि एक कोणती तरी टीम विजयी झाली याचा अर्थ आपण सगळेच विजयी झालो. तर त्याच्यानंतर आता सगळेजण आपलं स्पीकर वगैरे जे आपण घेऊन गेलेलो होते सगळेजण घेऊन येतात, खुर्च्या, स्पीकर, पाण्याच्या बाटल्या वगैरे सगळेजण आता घेऊन येतात आणि इकडे ठेवणार. आणि त्याच्यानंतर आता आपण जेवायला बसूया आणि बाकीचा कार्यक्रम तुम्हाला पुढे दाखवतो. तर चलो गाईज, तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला आपला हा मॅच? तर आवडली असेल तर नक्कीच आपली व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपण जाऊया सगळेजण जेवायला. चलो गाईज.
तर मित्रांनो तुम्ही बघत असाल आपल्या गावातील सर्व रहिवासी म्हणजे एक एक सामान घेऊन येत आहेत आपल्या पिचवरून. म्हणजे मशीन आहे, त्याच्यानंतर खुर्च्या आहेत, भोंगे आहेत, बॅट आहेत, वायरी आहेत. जे जे आपण सामान नेलं होतं ते सर्व सामान सगळेजणांना म्हणजे लहान मुलापासून ते मोठ्या मुलांपर्यंत सगळेजण एक एक छोटं छोटं सामान घेऊन येतात. त्यामुळे कसं की एकट्यावरती भार पडत नाही किंवा गावातल्या पोरांवरती भार पडत नाही, सगळेजण मदत करतात. बघा तुम्ही बघत असाल बायका पण आपल्याला मदत करायला आलेत.
म्हणजेच आपल्या महिला मंडळी पण आपल्याला मदत करायला आलेत. तर चला सामान वगैरे ठेवूया आणि जेवायला बसूया. तर मित्रांनो आता आपण जेवायला बसूया. तुम्ही बघितलं असेल आपण मॅच खेळलो, त्याच्यामुळे आता आपण जरा थकलो आहे आणि आता आपल्याला खूप भूक पण लागली आहे, कारण पाच वाजले मॅच संपायला, म्हणून आता आपल्याला खूप भूक लागली. तर सगळेजण आपले भाऊ लोकं बसले जेवायला, आपले प्लेयर्स सगळे जेवायला बसलेत.
तर मित्रांनो तुम्ही बघायला असाल आपण आता खेळून वगैरे आलो. आता लेडीजचे कार्यक्रम चालू झाले संगीत खुर्चीचे. थोडासा मी झोपलो होतो दहा पंधरा मिनटं आणि आता लेडीजचे कार्यक्रम चालू झाले म्हणून लगेच मी बाहेर आलो. तुम्हाला दाखवतो लेडीजचे कार्यक्रम चालू आहेत. त्याच्यानंतर दुसरीकडे कार्यक्रम परत आहेत लेडीजचे. तर चला बघूया कार्यक्रम लेडीजचे.
तर मित्रांनो हे बघा, माझ्या घराच्या समोरच लेडीजचे संगीत खुर्चीचे कार्यक्रम चालू आहेत. अ, जयंतीनिमित्ताने दरवर्षी आपल्या गावामध्ये असे सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात आणि खूप मजा येते, एन्जॉयमेंट असते. त्यामुळे सर्वजण गावी येतात आणि खूप छान वाटतं. हे बघा आता इकडे लेडीज संगीत खुर्ची खेळत आहेत. आता गाण्याचा आवाज मी दाखवू शकत नाही कारण माझ्या चॅनलला कॉपीराईट लागेल. आता बघा फायनल राऊंड चालू आहे आणि माझ्या बहिणीचा दुसरा नंबर आला आहे आणि त्या एका आपल्या बहिणीचा पहिला नंबर आला आहे. तर यांचे पण आता झाले. त्याच्यानंतर लगेचच पुरुषांची चालू झाली. पुरुषांची म्हणजे याच्यात माझे पप्पा पण खेळतात. हे बघा माझे पप्पा काशीनाथ हाटे आणि सगळे गावातले सर्व सदस्य खेळत आहेत. आता ह्यांच्यातून बघूया कोण जिंकतंय आणि कोण नाही. अं, सर्वांना असे गेम खेळायला खूप आवडतात, म्हणून सर्व दरवर्षी आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेतात आणि खूप सुंदर वाटतं, चांगलं वाटतं. पप्पा माझे पप्पांना सीट तर भेटली आहे माझ्या. आपले एस के भाऊ आऊट झाले I think. चला चला आऊट चला.
फायनली आपण आता मॅच वगैरे खेळून आलो आणि जेवलो. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल मॅचचा जो कार्यक्रम होता, मॅचची जी स्पर्धा होती, मॅचचे जे सामने होते ते कसे कडक होते आणि किती सुंदर होते. तर तुम्हाला मित्रांनो आपला आजचा ब्लॉग आवडला असेल प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा बसेल. तर मित्रांनो हा ब्लॉग आपण इथेच स्टॉप करूया आणि आपला जो जयंतीचा ब्लॉग आहे तो पुढेच कंटिन्यू ठेवूया, म्हणजे जे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे चालू आहेत चालू आहेत वगैरे तो. तर चलो गाइस फिर मिलते हैं एका नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगला. तर चलो गाइस बाय.